जिचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल होतोय. हा विषय आहे पुण्यातील सिंहगड लॉ कॉलेजमधील गैरव्यवहाराचा मोठा सवाल. या घडामोडीचा प्रमुख भागीदार आहे प्रसिद्ध आंबेडकरी चळवळीतील सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर दिव्या शिंदे, जिने या कॉलेजवर तीन लाख रुपयांना प्रवेशाची जागा विकल्याचा आरोप केलाय. नमस्कार, मी शिवानी आणि आपण पाहत आहात Viral Charcha. तुम्हाला कधी वाटलंय का शिक्षण क्षेत्रात भ्रष्टाचार होतो म्हणून? जिथे विद्यार्थ्यांचा भवितव्याचा प्रश्न असतो तिथे पैशाचं प्रेम कुणाला मिळाला पाहिजे? दिव्या शिंदे जी आंबेडकरी चळवळीची सक्रिय व्यक्ती आहे, तिच्या या धाडसी आरोपांमुळे आता सिंहगड लॉ कॉलेजच्या प्रशासनाला मोठा सवाल विचारला जातो. चला तर मग संपूर्ण कहाणी समजून घेऊया आणि जाणून घेऊया या प्रकरणातील सत्य आणि आरोप काय आहेत. Pune शहरातील सिंहगड लॉ कॉलेजमध्ये नुकतीच मोठी घटना घडली आहे. दिव्या शिंदे जी एक CET क्वालिफाईड विद्यार्थिनी आहे, तिने कॉलेजवर तिचा प्रवेश होणार नाही असे सांगितले. तिच्या म्हणण्यानुसार जरी ती शैक्षणिक निकष पूर्ण करत असली तरीही College प्रशासनाने तिचे प्रवेश नाकारले. दिव्या पुढे म्हणाली की प्रथम कॉलेजने तिच्या मार्कशीट आणि CETच्या वेबसाईटवरील नोंदणीमध्ये काही तफावत असल्याचा दावा केला, पण प्रत्यक्षात असे काहीही नव्हते. जेव्हा तिने CET सेलला संपर्क साधला, त्यांनी तिला तीन मिनिटातच कळवले की तिचे डॉक्युमेंट्स योग्य आहेत आणि कॉलेजला प्रवेश नाकारण्याचा अधिकार नाही. या प्रकरणात दिव्या शिंदेच्या आरोपानुसार कॉलेजच्या अधिकाऱ्यांनी तिला धमकावण्याचा प्रयत्न केलाय आणि म्हणाले की तिला अनेक संपर्क आहेत, जर प्रवेश हवा असेल तर उच्च अधिकाऱ्यांच्या संपर्काचा वापर कर. ही बाब स्पष्टपणे दाखवते की College प्रशासनाचा हेतू काहीतरी भ्रष्टाचार करणे हा होता. तिने आरोप केलाय की तिला कॉलेजमध्ये प्रवेश नाकारण्यामागे कारण म्हणजे त्या जागा मालमत्ता विकण्याचा हेतू आहे. ती म्हणाली, हे शिक्षण क्षेत्रातील भ्रष्टाचाराचे प्रकरण आहे. माझा हा लढा शिक्षणातील अशा प्रकाराचा अन्यायाशी आहे. मी यापुढे देखील या प्रकरणाला न्याय मिळवून देईल. या प्रकरणी भरती विहारातील पोलिसांनी दोन्ही बाजूंच्या तक्रारी नोंदवल्या आहेत. भारती विद्यापीठ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल खिलारे यांनी सांगितले की सध्या तपास सुरू असून योग्य डॉक्युमेंट्स तपासून दोषी आढळल्यास कायदेशीर कारवाई केली जाईल. ही घटना केवळ एक कॉलेजच्या प्रवेश प्रक्रियेतील भ्रष्टाचाराचा सवाल नाही, तर शिक्षण क्षेत्रातील एक व्यापक समस्या आहे जी आपल्या समाजात मोठ्या प्रमाणावर आहे. जेव्हा पात्र विद्यार्थी शिक्षणासाठी लढत आहेत तेव्हा अशा भ्रष्ट व्यवस्थेमुळे त्यांचे भविष्य धोक्यात येऊ शकतं. दिव्या शिंदेची या प्रकरणी हिंमत आणि आवाज हा अनेकांसाठी उदाहरण ठरेल. सामाजिक माध्यमांवर ती नेहमी शिक्षण व न्याय सामाजिक प्रश्नांवर खुलासा करत असल्याने या घटनेचा प्रभाव व्यापक पडेल. ही घटना आपल्याला शिकवते की शिक्षण क्षेत्रात सुधारणा किती गरजेची आहे. जिथे कमी मार्क्स असूनही जास्त पैसे देऊन प्रवेश मिळतो तिथे मेहनती विद्यार्थ्यांचे भविष्य धोक्यात आले.
आणि त्यासाठी सामाजिक न्याय, पारदर्शकता आणि जनजागृती अत्यंत आवश्यक आहे. या तरुणीचा प्रयत्न हा फक्त एक व्हिडिओ किंवा आरोप नाही, तर त्या विद्यार्थ्यांच्या हक्कांना न्याय मिळवण्याचा एक मोठी चळवळ आहे. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा Viral Charcha.
दोन महिन्यानंतर सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स! हं? काय गं, तुला आनंद नाही झाला?
मॅडम, तुम्हाला माहितीच आहे की मला पीसीओडीचा त्रास आहे. दिवसभर फटीग असतो, सारखा मूड स्विंग होतो. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं, एवढं सिरियस नाहीये ते. त्यावर सोपा उपाय आहे. डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिक. अगं, किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत.